पुणे जिल्ह्याचे सुपुत्र आमने सामने कुस्तीला सुरुवात होते. अक्षय गरुड विरुद्ध अनिकेत मांगडे. या महिलांसाठी वेळात वेळ काढून अविनाशजी शिरोड साहेब, माननीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांचे पीए उपस्थित आहे. कुस्तीला सुरुवात झालेली, कुस्ती चालू झालेली आहे आणि समोर एक चार डावाची पकड, एक चार, एक चार, करा टाळ्या, टाळ्या करा गेला जरा. टाळ्या केलेले समोरच्याला ऊर्जा मिळते, समोरच्याला प्रोत्साहन मिळतं आणि आपल्या शरीरात ऊर्जा तयार होते. हे योगात सांगितलंय. टाळ्या करा, जीएसटी टॅक्स काही लागत नाही.
कुस्ती दोन्ही खांदे टेकल्याशिवाय दिली जाणार नाही.
बरोबर. आणि पलीकड गतिमान कुस्ती चालू झाली. पैलवान अक्षय गरुड गोकुळस्थान तडे आणि समोरचा अनिकेत मांगडे, सागर भाऊ गरुड, संदीप भाऊ गरुड त्यांचा बंधू युवा महाराष्ट्र केसरी पैलवान अक्षय गरुड आखाड्यात लढतोय. शबास. आणि ओ चकार गर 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 फिरायला लागलेला आहे पैलवान कैलासवासी भाऊसाहेब महादेव कापसे यांच्या स्मरणार्थ पैलवान संदीप भाऊ साहेब कापसे यांच्याकडं विजेत्या मल्लाला चषक दिलं जाणार आहे. पैलवानला गदा दिली जाते, चषक दिलं जातं. ही प्रेरणा असते. या माध्यमातून प्रोत्साहन मिळत असतं. हजारो वर्षापासून चालत आलेली कुस्तीची परंपरा, शेकडो वर्षांची परंपरा असलेला कुस्ती खेळ, देवाधिकारी जागवलेली जगवलेली कुस्ती. काळ बदलला, बदलत्या काळानुसार कुस्तीतही बदल झाला. ग्रीको फ्रीस्टाईल, मातीतली कुस्ती, मॅटवरची कुस्ती, पण दणका असतो. अरे आणि संपलेल्या कुस्तीमध्ये रोहित जवळकर विजय झाला संपलेल्या कुस्तीमध्ये. आणि ही कुस्ती महेश जाचक यांच्याकडून 31,000ची कुस्ती होते. महेश जाचक साहेब पुढे या, आपला बक्षीस वितरण होईल.
संदीप भाऊ, संदीप भाऊ, एक मिनिट फक्त माईकशी संपर्क साधा. संदीप भाऊ कापसे.
हे पहा, दोन्ही कुस्त्या एकाच वेळेस लागणार आहेत. पैलवान शिवराज रक्षे आखाड्यात या. सोनू कुमार, सिकंदर शेख आणि छोटा गणी, दोन्ही कुस्त्या एकाच वेळेस लागणार आहे. दोन्ही कुस्त्यांना सलामी एकाच वेळेस दिली जाणार आहे. वेळेचं बंधन आहे. 9:15 वाजलेले. सोनू कुमारजी चलिए मैदान पे. आणि अक्षय गरुडची कुस्ती चालू आहे अनिकेत मांगडे बरोबर. आणि ओ कच्च्या दिलाचे आपण मागे जावा, सोपं नाही. बायला लय मग त्यांनी धरधर वडवड धरधर वडवड. पाण्यात मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे त्याला.
गुलाबजी मारणे आपण आखाड्यात यायचे बक्षीस वितरणासाठी. महेश जासक यांच्याकडून पुरस्कृत असणाऱ्या कुस्तीचा बक्षीस वितरण आपल्या शुभ हस्ते होतोय.
रंका या ठिकाणी हजर आहेत. रंका साहेब यांच्याकडून सिकंदर शेख आणि छोटा गणी अशी 3 लाख रुपये इनामाची कुस्ती आहे. आणि पंचाचा निर्णय, कुस्ती बरोबरीत. अतिशय तगडी कुस्ती झाली. जरा टाळ्या करा. वाघासारखे दोन्ही पैलवान लढले. कुस्ती सारखा संघर्ष कुठल्याही खेळात नाही, पण त्याच्यावर मात करावी लागते. चला, चारी पैलवान आखाड्यात या. शिवराज राक्षे, सोनू कुमारजी, छोटा गणी चले.
संदीप भाऊ.